महाराष्ट्रातील दोन हजार पंचवीसनुसार आपण अशा नेत्यांची माहिती जाणून घेणार आहोत, त्यांची कामगिरी कशी आहे आणि त्यांनी महाराष्ट्रामध्ये येऊन कसे काम केले. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तेच जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. सर्व नेते आहे महाराष्ट्रातील. महाराष्ट्रातील सर्व नेते म्हटल्यावर तुमच्या डोळ्यासमोर सर्वांचे चेहरे येत असतात. सुरुवातीला म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस, त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे, तसेच माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, शरद पवार अशा बऱ्याच जणांचे चेहरे तुमच्या डोळ्यासमोर येत असतात. अशाच नेत्यांबद्दल आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. इथे दोन हजार पंचवीसनुसार महाराष्ट्रातील प्रमुख नेत्यांची संपूर्ण माहिती व्यवस्थित देत आहे, ज्यामुळे अभ्यास, निबंध, स्पर्धा, परीक्षा व समजून घेण्यासाठी उपयुक्त आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ठरेल. त्यासाठी सुरुवातीला येतात ते म्हणजे माजी मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पद महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री दोन हजार बावीसपासून होते, परंतु दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये त्यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारले. त्यांचा पक्ष शिवसेना आहे, शिंदे गट म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्यांचा जन्म नऊ फेब्रुवारी एकोणावीसशे चौसष्ट सातारा येथे झाला. त्यांची कारकिर्दी ठाणे महानगरपालिकेतून राजकारणाची त्यांची सुरुवात झाली. शिवसेनेतील कट्टर कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. दोन हजार बावीसमध्ये बंड करून भाजपच्या मदतीने मुख्यमंत्री बनले. त्यांची कामगिरी पाणी प्रश्न, शेतकरी कर्जमाफी योजना, ठाणे जिल्ह्यात रस्ते विकास त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात केले. त्याचबरोबर येता महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये त्यांनी मुख्यमंत्रीपद स्वीकारले. महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्रीपद त्यांच्याकडे आहे. त्यांचा पक्ष भारतीय जनता पार्टी त्यांचा पक्ष आहे. त्यांचा जन्म बावीस जुलै एकोणावीसशे सत्तर रोजी नागपूर येथे झाला. त्यांची कारकिर्दी सर्वात तरुण महापौर, वयाच्या सत्तावीसव्या वर्षी त्यांनी महापौरपद स्वीकारले. नागपूर येथे महापौर होते. दोन हजार चौदा दोन हजार एकोणावीसपर्यंत मुख्यमंत्रीपद त्यांनी सांभाळले. तसेच दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये सुद्धा आता तेच मुख्यमंत्री म्हणून आपल्या सर्वांना दिसत आहे. उत्कृष्ट प्रशासकीय निर्णयक्षम नेतृत्व त्यांच्यामध्ये आहे. त्यांची कामगिरी मुंबई मेट्रो प्रकल्प, जलयुक्त शिवार योजना, लो अँड ऑर्डर मजबूत करणे ही त्यांची कामगिरी आहे. त्याचबरोबर येता महाराष्ट्राचे सध्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार. त्यांचं पद सध्या पण उपमुख्यमंत्रीपद आहे. त्यांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्यांचा जन्म बावीस जुलै एकोणावीसशे एकोणसाठ बारामती येथे झाला. त्यांची कारकिर्दी शरद पवार यांचे पुतणे असल्याचं त्यांना ओळखलं जातं. पाणीपुरवठा, सिंचन विभाग हाताळला. अनेकदा उपमुख्यमंत्री राहिले. आता सुद्धा ते उपमुख्यमंत्री म्हणूनच आहे. त्यांची कामगिरी प्रकल्प, पाणी प्रकल्प, शेती सिंचन वाढवणे त्यांची कामगिरी आहे. तसेच नंतर येतात शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा ज्येष्ठ नेते. त्यांचा जन्म बारा डिसेंबर एकोणावीसशे चाळीस बारामती येथे झाला. त्यांची कारकिर्दी एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये सर्वात तरुण उपमुख्यमंत्री म्हणून त्यांची निवड झाली.
संरक्षण मंत्री, कृषी मंत्री राहिले. राष्ट्रवादी काँग्रेस स्थापनेत त्यांची भूमिका होती. त्यांची कामगिरी शेतकऱ्यांसाठी धोरणे, सहकार क्षेत्रातील कार्य त्यांची अशी कामगिरी होती. त्याचबरोबर येतात महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे. सध्याचे त्यांचे पद आहे शिवसेना उद्धव गट प्रमुख, माजी उपमुख्यमंत्री. त्यांचा जन्म बावीस जुलै एकोणीसशे साठ रोजी मुंबई येथे झाला. त्यांची कारकिर्दी बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र दोन हजार एकोणावीस ते दोन हजार बावीसपर्यंत मुख्यमंत्रीपद त्यांनी सांभाळले. पर्यावरणाभिमुख धोरणे त्यांच्याकडं त्यांची कारकिर्दीमध्ये येतात. त्यांची कामगिरी कोरोना काळातील कामगिरी, आरोग्यसेवा सुधारणा त्यांनी केली. त्याचबरोबर तसेच चंद्रकांत पाटील त्यांचं पद उच्च व तंत्रशिक्षण मंत्री म्हणून ते राहिले. तसंच त्यांचा पक्ष भारतीय जनता पक्ष हे त्या पक्षामध्ये आहे. त्यांचा जन्म दहा जुलै एकोणावीसशे एकोणसाठ रोजी कोल्हापूर येथे झाला. त्यांची कारकिर्दी भाजपचे प्रदेशाध्यक्ष, पुणे शहरात सक्रिय नेतृत्व तसेच कामगिरी, शिक्षण क्षेत्रात सुधारणा, पक्ष संघटना मजबूत करणे अशी त्यांची कामगिरी आहे. त्याचबरोबर येतात राज ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष. त्यांचा जन्म चौदा जून एकोणावीसशे अडुसष्ट मुंबई येथे झाला. त्यांची कारकिर्दी बाळासाहेब ठाकरे यांचे पुतणे, मनसे स्थापनेपूर्वी शिवसेनेत होते. कामगिरी स्थानिक मराठी युवकांना नोकरी, अतिक्रमण हटाव मोहिमा अशी त्यांची कामगिरी आहे. त्याचबरोबर येतात पंकजा मुंडे. त्यांचं पद भाजप नेते आहे. तसेच त्यांचा जन्म सव्वीस जुलै एकोणावीसशे एकोणऐंशी परळी बीड येथे झाला. त्यांची कारकिर्दी गोपीनाथ मुंडे यांची कन्या, महिला व बालविकास मंत्री म्हणून त्यांनी काम केले. त्यांची कामगिरी महिला सबलीकरण कार्यक्रम त्यांनी राबवले. त्याचबरोबर येतात आदित्य ठाकरे. त्यांचं पद शिवसेना उद्धव ठाकरे गट नेते. त्यांचा जन्म तेरा जून एकोणावीसशे नव्वद रोजी झाला. त्यांची कारकिर्दी पर्यावरण व पर्यटन मंत्री, युवा नेते म्हणून पुढे आले. कामगिरी पर्यावरणीय प्रकल्प, मुंबईत रस्ते, समुद्रकिनारे स्वच्छता. त्याचबरोबर येतात रवी राणा, स्वतंत्र, त्यांचं पद आमदार अमरावती. त्यांची कारकिर्दी अपक्ष आमदार म्हणून प्रसिद्ध, जनतेशी संपर्क ठेवून प्रशासकीय प्रश्न मांडणे. त्यांची कामगिरी विदर्भातील प्रश्न, शेतकरी प्रश्नांवर आवाज उठवणे ही त्यांची कामगिरी. महाराष्ट्रातील नेतृत्वाचे एकूण वैशिष्ट्ये विविध पक्षीय राजकारण आणि नेत्यांची प्रभाव, सहकार, औद्योगिक, कृषी, शिक्षण क्षेत्रात सक्रिय भूमिका, मुंबई मेट्रो, जलयुक्त शिवार सिंचन योजना, आरोग्य सेवांमध्ये सुधारणा, युवकांना नोकरी, महिला सबलीकरण, पर्यावरण रक्षणाच्या दिशा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की हा व्हिडिओ बऱ्याचशा लोकांना माहीत नाही. आपल्या चॅनलवर जर कधी कोणी नवीन असाल तर चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.